नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे वाशी मार्केटची. तर आज वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर आवक आलेली आहे उन्हाळ कांद्याला 10,941 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून मुंबईमध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर 700 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव आहे इथे 1050 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर 1400 रुपये क्विंटल मुंबईमध्ये कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.